नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आजच्या माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला नवीन राशन कार्डसाठी अप्लाय नाही करतायत, तुम्ही एकदम माझ्या करेक्ट व्हिडिओ आले आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही नवीन राशन कार्डसाठी अप्लाय कसे करू शकता हे पण एकदम फुल डिटेलमध्ये. तर आपला व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे कंटिन्यू करत. ऑनलाईन ration card apply करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवर गेल्यावर तुम्हाला उमंग ॲप सर्च करायचं आहे. उमंग ॲपला सर्च केल्यावर तुम्हाला पहिल्या नंबरचा ॲप दिसणार आहे, म्हणजे येऊनच जाणार आहे. त्या ॲपला तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा ॲप आहे मित्रांनो. या ॲपला तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यावर तुम्हाला माझ्या इथे इन्स्टॉल आहे आहे म्हणजे चालू आहे. तर ॲपला ओपन करायचं आहे. ॲपला ओपन केल्यावर तुम्हाला सगळ्यात अगोदर नेक्स्ट करायचं आहे, आणखीन एक वेळा नेक्स्ट करायचं आहे, आणखीन एक वेळा गेट स्टार्टेडवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ॲपचं इंटरफेस येऊन जाणार आहे. तुम्हाला सगळ्यात अगोदर इथे रजिस्टर करायचं आहे. इथे तुम्हाला रजिस्टर हिअरवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला निळ्या अक्षरात दिसत असेल, रजिस्टर हिअरवर क्लिक केल्यावर तुम्हाला इथे एक पेज ओपन होणार आहे. पेज ओपन झाल्यावर तुम्हाला इथे तुमच्या पहिले अकाउंट इथे क्रिएट करायचं आहे. तुम्हाला सगळ्यात अगोदर इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे बॉक्समध्ये. बॉक्समध्ये मोबाईल नंबर टाकल्यावर बॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि इथे रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. रजिस्टरवर क्लिक केल्यावर तुम्ही ॲपमध्ये लॉग इन होऊन जाणार आहात. ॲपमध्ये लॉग इन झाल्यावर तुम्हाला इथे इथे एक वेळा लॉग इन होऊन जायचं आहे. तर आपण लॉग इन करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि इथे एम पिन टाकायचा आहे. तो तुम्ही आता क्रिएट केला आहे. एम पिन टाकल्यावर तुम्ही इथे लॉग इन होऊन लॉग इनवर क्लिक करायला लॉग इन झाला आहे आणि असं तुम्हाला ॲपचं इंटरफेस येऊन जाणार आहे. इथे गव्हर्नमेंटच्या खूप साऱ्या सर्व्हिस तुम्ही बघू शकता. खूप मोठ्या सर्व्हिस आहेत इथे गव्हर्नमेंटच्या. इथे तुम्हाला सगळ्यात खालच्या याच्यावर स्टेटवर क्लिक करायचं आहे. कोपऱ्यात स्टेटवर क्लिक केल्यावर तुम्हाला इथे तुमच्या सर्व स्टेटचे नावं येऊन जाणार आहे. सर्व स्टेटचे नावं आल्यावर तुम्हाला इथे तुमच्या स्टेटला सिलेक्ट करायचं आहे. स्टेटला सिलेक्ट केल्यावर तुम्हाला इथे जर तुमचं स्टेट येत नसेल तर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे. इथे बघू शकता खूप साऱ्या सर्व्हिस दिल्या आहेत. इथे सर्च सर्व्हिस दिल्या आहेत. तुमच्या स्टेटवर क्लिक केलं इथे खूप साऱ्या सर्व्हिस आहेत. इथे सर्च बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे. राशन कार्ड अप्लायवर असं सर्च करायचं आहे. ration card apply केल्यावर तुम्हाला पहिल्याच नंबरचा ऑप्शन दिसणार आहे. त्या डॉक्युमेंटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. डॉक्युमेंटवर क्लिक केल्यावर तुम्हाला इथे बघू शकता सगळे डॉक्युमेंट इथे दिसत आहेत. हे एवढे डॉक्युमेंट असल्याशिवाय तुम्ही आधार कार्ड नवीन करू शकत नाही. एवढे डॉक्युमेंट पाहिजेत तरच तुम्ही नवीन आधार कार्ड तयार करू शकता. हे सगळे डॉक्युमेंट तुम्ही बघून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या. कंटिन्यूवर क्लिक करा. कंटिन्यूवर क्लिक केल्यावर तुम्हाला एक फॉर्म येऊन जाणार आहे. तो फॉर्म तुम्हाला फिलअप करायचा आहे. फॉर्ममध्ये तुम्हाला सगळ्यात अगोदर तुमची पर्सनल डिटेल टाकायची आहे. पहिले पर्सनल डिटेलमध्ये तुम्हाला ज्या माणसाचं तुम्ही ration card बनवत असाल त्या माणसाच्या नावाचं त्या माणसाचं पहिले नाव टाकायचं आहे, मग मदरचं नाव, मग फादरचं नाव, मग स्पोर्ट नेम हे टाकलं नाही टाकलं तर चालते. Date of birth, gender, mobile number टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यावर तुम्हाला इथे नॅशनलायझेशन इंडिया हे सर्च करायचं आहे आणि इथे इथे आधार सर्च करायचं आहे. मग आधार नंबर टाकायचा आहे आणि वोटर I D टाकायची आहे. मग नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. वोटर I D टाकल्यावर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. इकडे ॲड्रेस डिटेल टाकायचं आहे. ॲड्रेस डिटेल भरल्यावर तुम्हाला सगळं ॲड्रेस डिटेल भरल्यावर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. पुढचं पेज ओपन होणार. तुम्हाला तिथे तुम्हाला बँक डिटेल टाकायची आहे. तुमची सर्व बँक डिटेल टाकल्यावर तुम्हाला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. बॅ आणि मग तुम्हाला गॅस डिटेल येणार आहे. गॅस डिटेलवर क्लिक करून तुम्ही इथे सर्व तुम्हाला गॅसचं कनेक्शन असलं तर नाही तर नाही तर नो कनेक्शनवर क्लिक करायचं आहे. इथे नेक्स्ट केल्यावर तुम्हाला तुमचे फॅमिली मेंबरचे नावं इथे ॲड करायचे. तुम्ही बघू शकता स्क्रीनवर तुमच्या फॅमिलीमध्ये जेवढे मेंबर असणार आहे तेवढ्या मेंबरचे तुम्हाला इथे नावं ॲड करायचे आहे. तुम्ही ॲड ॲड करून नावं ॲड करू शकता. नावं ॲड केल्यावर तुम्हाला इथे नावं ॲड केल्यावर इथे तुम्हाला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यावर तुम्हाला इथे डॉक्युमेंट येऊन जाणार आहेत. हे तुम्हाला अपलोड करायचे आहेत. सगळ्यात अगोदर तुम्हाला I D proof upload करायचा आहे. I D प्रूफमध्ये तुम्ही काय अपलोड करू शकता तुम्ही बघू शकता. अपलोडवर क्लिक केल्यावर तुम्हाला इथे अपलोडचं साईन येणार आहे. इथे तुम्हाला इथे तुम्हाला लाईन ॲरोवर क्लिक केल्यावर इथे मी पॅन कार्ड आपलं अपलोड करणार आहे. अपलोडवर क्लिक करून द्यायचं आहे. अपलोडवर क्लिक केल्यावर तुम्हाला इथे जेवढ्या एम बीचं सांगितलं आहे तेवढ्या एम बीचं अपलोड केल्यावर तुम्हाला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. दुसरा नंबर आपण आता दुसऱ्या नंबरच्या बॉक्समध्ये तुम्ही तुमच्याजवळ जे अवेलेबल डॉक्युमेंट आहे ते तुम्ही करू शकता. तसं मी माझं वोटर I D करत आहे. वोटर I डीवर अपलोडवर क्लिक केल्यावर तुम्हाला थर्ड नंबरच्या याच्यावर आणखीन एक वेळा डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. इथे तुम्हाला ॲफिडेविटवर क्लिक करायचं आहे आणि अपलोड करून द्यायचं आहे. इथे अपलोड झाल्यावर तुम्हाला चौथ्या नंबरच्या ह्याच्यात तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. तुमचा फोटो अपलोड झाल्यावर तुम्हाला सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यावर तुम्हाला न्यू राशन कार्डची रिक्वेस्ट ॲड झाली आहे. तुम्हाला इथे एक I D number note करून घ्यायचा आहे. I D number note केल्यावर तुम्हाला राशन कार्ड रेडी झाल्यावर मोबाईल नंबर इन्फॉर्मेशन येऊन जाणार आहे. तो I D number टाकल्यावर तुम्हाला राशन कार्ड भेटून जाणार आहे. न्यू आपला व्हिडिओ इथे सेंड करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओला.
Thanks for watching. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओला.